एक हात मदतीचा, लोकसेवेसाठी तत्पर भीमाशंकर मामा कापसे यांचा पुढाकार. लोकसेवा हीच खरी ईश्वरसेवा मानणारे लोकप्रिय समाजसेवक भीमाशंकर मामा कापसे यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यातून मानवी संवेदनशीलतेचा दाखला दिला आहे. माळाकोळी येथील विठ्ठल संग्राम पवार या बांधवाचा परवा दुर्दैवानं अंगावर वीज पडून मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन लहान मुलींचा संसार उद्ध्वस्त अवस्थेत उभा राहिलाय. ना स्वतःची शेती, ना पोटभर रोजगार, ना डोक्यावर छप्पर, अशा बिकट परिस्थितीत कुटुंब अक्षरशः मजुरी करून उदरनिर्वाह करत आहे. या दुःखद प्रसंगाची माहिती कळताच भीमाशंकर मामा कापसे यांनी तातडीनं मदतीचा हात पुढे करत त्या विधवा भगिनीला दहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली. इतकंच नव्हे तर त्यांनी स्वखर्चानं दोन्ही मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत त्यांना उज्ज्वल भविष्य घडविण्याचा शब्द दिला. कापसे म्हणाले, या भगिनींचा हाल पाहून मन हेलावून गेले. जनावरांच्या गोठ्यापेक्षा वाईट अशी घराची अवस्था आहे. या परिवारासाठी शासन दरबारी जे शक्य आहे ती मदत प्रत्येक राजकीय नेत्यांनी करावी ही माझी नम्र विनंती आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक अर्जुनसिंह बायास, भास्कर पाटील तिडके, सुनील कुलकर्णी, रुक्माजी तेलंग, नंदुसिंह परिहार, अनंत केंद्रे, रितेश केंद्रे आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते. भीमाशंकर मामा कापसे यांच्या या संवेदनशील पुढाकारामुळे गावात सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. संकटाच्या काळात मदतीचा हात पुढे करून त्यांनी लोकसेवेचा खरा अर्थ पुन्हा अधोरेखित केला आहे. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.